हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना धुळे महानगरतर्फे पारोळा रोड परिसरात सुरक्षा रक्षकांचा मेळावा संपन्न. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने धुळे महानगरतर्फे महाराष्ट्र शासन स्थापित धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाअंतर्गत येणाऱ्या सर्व सुरक्षा रक्षकांचा एक दिवसीय मेळावा घेण्यात आला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सुरक्षा रक्षक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. या मेळाव्याचे शनिवारी रोजी पारोळा रोडवरील रचना हॉल येथे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी उबाठा शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक होते, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार शरद पाटील हे होते. या मेळाव्यात सुरक्षा रक्षकांच्या अडीअडचणी तसेच इतर विषयांवर देखील चर्चा करण्यात आली, तसेच त्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक कामगार आयुक्त सी एन बिरार, संजय पाटील अध्यक्ष सुरक्षा रक्षक आणि श्रम कामगार युनियन मुंबई, ए टी चव्हाण वरिष्ठ लिपिक सुरक्षा रक्षक मंडळ जळगाव, देवानंद बोडरे निरीक्षक सुरक्षा रक्षक मंडळ धुळे, दत्तात्रय देगावकर जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय धुळे, एन के वैरागडे अधीक्षक अभियंता महावितरण, निवृत्ती पवार पोलीस निरीक्षक आझादनगर पोलीस ठाणे, विधानसभा संपर्क प्रमुख सुनील पाटील, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, भगवान करंकाळ, देवीदास लोणारी, भरत मोर, ललित माळी, गुलाब माळी, संदीप सूर्यवंशी, नितीन शिरसाट, हेमा हेमाडे, हर्षल माळी, नरेंद्र परदेशी, प्रफुल्ल पाटील यांच्यासह आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माजी आमदार, शिवसेनेचे नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय शरद पाटील, तुम्हाला पाहिल्यानंतर मी इयत्ता चौथीचा काळ माझा आठवला. सर, तुम्ही मास्तर आहात आमचे. मला काल कोणीतरी बोलला, अरे ते प्राध्यापक आहेत त्यांना मास्तर. म्हटलं प्राध्यापक असो कोणी असो, शेवटी शिकवणारा तो मास्तर. आणि आमच्या शिवसेनेतही तुम्ही मास्तर आहात आमचे. तर चौथीचा उल्लेख असा केला, मराठीच्या पुस्तकात एक कविता होती बघा, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंदड्या, उडवीन राई राई ये वड्या. तो शिवरायांचा मावळा होता, तो गावाच्या वेशीवर उभा होता आणि शिवराय वेश पालटून त्या ठिकाणी आला असता आले असताना तो शिवरायांचा मावळा आपलं कर्तव्य आणि जबाबदारी पार पाडित असताना त्याने उद्गारलेले हे शब्द आहेत आणि तुम्ही आजचे मावळे आहात. तो स्वराज्याचा मावळा होता, तुम्ही आजच्या काळातील सुरक्षेचे मावळे आहात. या ठिकाणी अनेकांची भाषण झाली होती. सर, तुम्ही मला दोन तीन वेळा खुणवलं, अतिशय आदरपूर्वक जाऊन देण्याचा प्रयत्न केला, पण मी संजय पाटलांशी बोलत होतो. काही माझे सहकारी इथून जेव्हा बोलत होते तुम्ही विचारलं पगार किती, कोणी म्हणे पंधरा, कोणी म्हणे तेरा हजार सहाशे, कोणी विचारत होते. मी संजय पाटलाशी ती चर्चा केली. तेरा हजार सहाशे का चारशे किती येतात हातात? सहाशे. तेरा हजार सहाशे हातात कापून देतात. सर, संजय पाटलांनी दिलेल्या माहितीनुसार सहा हजार रुपये लेवी कापून जाते, बरोबर? म्हणजे तेरा हजार सहाशे अधिक सहा म्हणजे एकोणीस हजार. मग मला हिशोब जरा समजून सांगा ना. नाही नाही, संजय पाटलांनी मला सांगितलंय सहा हजार रुपये लेवी कापून जाते. बर, ठीक आहे, वीस हजार पाचशे. चव्हाण साहेब, आपण मंडळात म्हणजे सरकारी किंवा निमसरकारी अधिकारी, आमचा संजय पाटील तुमचा शासकीय नसेल. एकोणीसशे बेचाळीसचा किमान वेतन कायदा काय सांगतो? मिनिमम वेजेस किमान.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी.
शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.